मंडळी नमस्कार. मंडळी, आज नागाचे कुमठे येथे मैदान पार पडत आहे आणि याच मैदानामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा आजच्या नागाच्या कुमठे या मैदानामध्ये गटाला पळाला. सर्जासोबत पळाला मल्हार. मल्हार आणि सर्जा आजच्या नागाच्या कुमठे या मैदानामध्ये गटाला एकत्र पळाले. व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. गट क्रमांक 3मध्ये जबरदस्तरित्या लढत झाली आणि अटीतटीची लढत झाली. त्या लढतीचा नक्की निकाल कोणाला दिला, सर्जाला आणि मल्हारला निकाल दिला का नाही, तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. जबरदस्तरित्या गट क्रमांक 3मध्ये लढत झालेली आहे. सर्जा आणि सर्जासोबत पळाला मल्हार आणि त्यांच्याविरुद्ध एक जबरदस्त गाडी पळाली. मित्रांनो, गाडीचं नाव आठवत नाही नंदींचं, पण ती लढत जबरदस्त झाली गट क्रमांक 3मध्ये कुमठे ह्या मैदानामध्ये. मंडळी, आजच्या नागाच्या कुमठे या मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला मल्हार यांना सामना निकाल दिला. म्हणजे सर्जाला आणि मल्हारला सामना निकाल दिला आणि सर्जाच्या पलीकडून जी गाडी पळत होती तिलाही सामना निकाल दिला. म्हणजे गट क्रमांक 3मध्ये दोन्ही गाड्याला सामना निकाल दिला आणि दोन्ही गाड्या सेमीफायनलला पात्र झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता गट क्रमांक 3मध्ये कशी जबरदस्तरित्या लढत झालेली आहे. तर मंडळी, नक्कीच सेमीफायनलला चांगलाच दणक्यामध्ये सर्जा आणि मल्हार पळेल आणि फायनलला नक्कीच पात्र होईल, अशाच त्यांना शुभेच्छा देतो आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. सामन्यामध्ये आज आपला सर्वांचा लाडका सर्जा आणि मल्हार सेमीफायनलला पात्र झालेले आहे.